शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. शेतकरी मित्रांनो, आज India insect insecticide limited या कंपनीचे मिशन या कीटकनाशकाबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. जसे की यामध्ये घटक कोणता आहे, याचा उपयोग केव्हा करायचा, कोणत्या पिकामध्ये आपण याचा उपयोग करू शकतो, याचे प्रमाण आपल्याला किती घ्यायचे, तसेच याची किंमत किती आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पुन्हा एकदा शां सांगतो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण यामध्ये कोणते घटक येतात याबद्दलची माहिती बघू. मित्रांनो, यामध्ये आपण घटक जर बघितला तर यामध्ये क्लोरांट्रोनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हा घटक यामध्ये आहे आणि हा एस सी फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. जसे की एफ एम सीचे कोराजन हे कीटकनाशक, जवळजवळ कोराजनचा हा दुसरा भाऊस भाऊच देखील आपण म्हटले तरी चालेल. हे कीटकनाशक आपल्या पिकातील जी काही अळी असेल तसेच त्या अळ्यांचे अंडे असतील या दोन्हीवर प्रभावी असे कीटकनाशक आहे. तसेच हे एक ट्रान्समिनार कीटकनाशक आहे, म्हणजे हे आपण पानाच्या वरच्या बाजूला जरी फवारले तरी ते पानाच्या खालच्या बाजूला जाऊन अळ्यांचा आणि कीट कीटकांचा नाश करते. शेतकरी मित्रांनो, मिशन कीटकनाशक आपण आपल्या पिकाच्या कोणत्याही स्टेज स्टेजमध्ये आपण आपल्या पिकावर फवारू शकतो, याचा कोणताही दुष्परिणाम आपल्या पिकावर होत नाही. तर याचा रेन फास्टनेस जर आपण पाहिला तर हे कीटकनाशक फवारल्याच्या दोन तासानंतर पाऊस जरी आला तरीसुद्धा हे बेस्ट रिझल्ट आपल्याला देते. ते शेतकरी मित्रांनो, आपण इतर कीटकनाशकांसोबत देखील याला मिक्स करून फवारू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण याचा उपयोग सोयाबीन असेल, ऊस असेल, भेंडी असेल, हरभरा असेल, वांगे असेल, टोमॅटो असेल, मका असेल, तसेच इतर जी काही पिके असतील या सर्व पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. याचा वापर करत असताना पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर तुम्हाला करायचा आहे आणि सहा मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि मित्रांनो, साठ मिली प्रति एकर म्हणजेच दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये याचा तुम्ही वापर करू शकता. मिशन हे कीटकनाशक सोयाबीन पिकातील जी काही उंट अळी आहे, पाणी खाणारी अळी आहे, शेंगापोक करणारी अळी आहे, या सर्व प्रकारच्या अळ्यांचे नाश करण्याचे काम हे कीटकनाशक करते. तसेच कापूस पिकातील जी काही गुलाबी बोंडअळी आहे यावर देखील नियंत्रण करण्याचे काम हे मिशन कीटकनाशक करते. शेतकरी मित्रांनो, याची किंमत जर आपण पाहिली तर साठ मिली आपल्याला अकराशे रुपयात या ठिकाणी पडते.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.